हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे ना सगळ्यांची एकादशी. तर बघा असे बटाटे टाकलेत शिजवाय शिजायला आणि इकडं मला तर शेंगदाणे पण भाजून घेतलेत. आज सकाळी सकाळी लय गडबड आहे ना. तर बघा म्हणले चला आज शाबू वडे बनवायचे पोरांसाठी, परत ह्यांच्यासाठी, आणि ह्यांना आज लवकरच जायचे ना. तर आता वाजले सकाळचे आठ साडेआठ. तर अगोदर देवपूजा आवरून घेतली आणि या सगळ्यासाठी शाबू वडे बनवाय घेतले. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे ना सगळ्यांची एकादशी. तर बघा असे बटाटे टाकलेत शिजवाय शिजायला आणि इकडं मला तर शेंगदाणे पण भाजून घेतलेत. आज सकाळी सकाळी लय गडबड आहे ना. तर बघा म्हणले चला आज शाबू वडे बनवायचे पोरांसाठी, परत ह्यांच्यासाठी, आणि ह्यांना आज लवकरच जायचे ना. तर आता वाजले सकाळचे आठ साडेआठ. तर अगोदर देवपूजा आवरून घेतली आणि या सगळ्यासाठी शाबू वडे बनवाय घेतले. आज सगळ्यांची एकादशी आहे. तर सकाळी सकाळी असं मस्त शाबू वडीचा बेत चालू आहे. तर माऊलीला आणि अक्षताला पण शाबू वडी आवडते, तर त्यांचं पण हट्ट चाललंय आम्ही डब्यासाठी पण नेणार आणि खाण्यासाठी पण शाबू वडं पाहिजे. तर इकडे अजून माझं बटाटे शिजायचं चालू आहे. आणि ह्यांना ह्यांना सकाळी सकाळी गडबड असते ना, भाडं वगैरे असतं, सकाळी गॅस भरायचा असतो, गॅसची गाडी येते ना. तर ह्यांचं चाललंय, ह्यांच्यासाठी अगोदर माझं चाललंय थोडंसं बनवायचं आणि परत म्हणलं चला पोरांसाठी बनवू. इकडे शेंगदाणे वगैरे भाजून घेतलेत मी. तर असा सगळ्यांची एकादशी आहे बघा, असं मस्त शाबोळ्याचा बेत चालू आहे. बापरे, असं आज कडाक्याचं वातावरण झालेलं आहे, एवढं असं ऊन पडलेलं आहे. आणि आपली शेळ्या बघा असं दमून दमून गेल्यात उन्हाचं ना, तर बसलेत खाली. तर बरंच ऊन लागत होतं इकडं शेळ्यांना ना. तर आता थोडीशी बघा सावली आली. आता वाजलेत ना दुपारचे एक दीड वाजलेले आहेत. बघा असं उन्हाचं वातावरण झालेलं आहे. आता वाजलेत ना संध्याकाळचे सात सव्वा सात. तर इकडं माझी दिवाबत्ती वगैरे झाली. आणि चला आज एकादशी आहे ना, सगळ्यांची एकादशी. तर आज स्वयंपाकाला सुट्टीच आहे. तर मी परत एकदा शाबू भिजत घातलेला आहे. काल पण सकाळी पण शाबू भिजत घातलेला, परत एकदा आता अजून श शाबू भिजत घातलेला आहे. आणि माऊलीचे पप्पा अजून आले नाहीत. तर गिरण चालू आहे, दळणं सगळी मला दळावी लागते. तर चला गिरण चालू आहे बाहेर. हाय सगळ्यांना. तर त्या दिवशी ना मी माझं सगळं साडी कलेक्शन आणि मी जे ब्लाऊज शिवलेत ना ते तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं तुम्हाला, मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे नक्कीच. तर आता वाजलेत ना दुपारचे दोन अडीच वाजलेले आहेत. तर म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हे बघा, हे जी साडी आहे ना, तर मी ऑनलाईन ऑनलाईन मागवलेली. तर हे बघा अशी मस्त आहे. माझ्या भावाचं लग्न होतं ना, त्या त्यावेळेस ना मला लग्नाला जायचं होतं, तर त्यावेळेस मी ही बघा साडी अशी मस्त ऑनलाईन मागवलेली.
अगदी बघा साडी आल्यानंतर ना मला तिथून पुढं एकच एक ते दोनच दिवस जायचं होतं, म्हणजे की परवा दिवशी जायचं होतं आणि आज ती साडी आलेली मला ऑनलाईन बघा अशी. आणि दोन दिवसात घरातले सगळे कामं आणि कसं ब्लाऊज शिवायचं ना ते काहीच हे नव्हतं. तर हे बघा, हे ना त्याचा पदर आहे, कसं शिवायचं काय नाही. तर एवढं हे झालं होतं मला, एवढ्या जर मेहनतीनं हा ब्लाऊज शिवलेला मी, त्याच्यावरचा ब्लाऊज आहे हे बघा, त्याच्यावरचा ब्लाऊज ना असं शिवलेलं मी पानगळा काढून. तर एवढी जर गडबड झालेली ना, मला जायचं होतं तर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे की परवा दिवशी सकाळी लवकर जायचं होतं, तर घरातले सगळे कामं बिमं बघत ना असं ब्लाऊज शिवलेलं आहे. तर एक असते तर एक नसते जायला. तर परत एकदा अस्तर वगैरे आणून परत नट्स आणून हे असं ब्लाऊज शिवलेलं आहे. आणि मी जे जे ब्लाऊज शिवलेत ना ते तुम्हाला दाखवते. हे जे साडी म्हणाल तर ही साडी बघा, मी गेल्या वर्षी संक्रांतीला म्हणजे आत्ता गेलेल्या संक्रांतीला मी घेतलेली ही साडी. तर ह्याच्यावरचं पण ना ह्याच्यावरचं हे हे घातलेलीच आहे मी साडी. बघितलं म्हणजे साधं सिंपल, मला जे जास्त डिझाईन वगैरे आवडत नाही. अशा काठपदर साड्या असल्या ना तरच मी डिझाईन वगैरे म्हणजे डिझाईनचं ब्लाऊज वगैरे शिवते. आणि शक्यतो म्हणलं ना तर मला फक्त म्हणजे की गोल गळा आवडतो, त्याच्यावरच ना असा गळा शिवलेला आहे, असा गोल गळा आणि म्हणजे की थोडंसं पसरून काढलेले आणि नोट्स लावलेले. तर असं जास्त सिंपल जे ब्लाऊज आहेत बघा रोजचे रुटीन दररोजचे घालण्याचे, तर ते ब्लाऊज माझे अशाच पद्धतीचे गोल गळा आणि कधी नोट्स तर कधी नाही असतं नोट्स, असे ब्लाऊज येतं. आणि हे जे ब्ला हे जे हे पण ना तर ही पण एका असं दीपावलीला ही साडी घेतलेली मी, ह्या ब्लाऊजवरची साडी घेतलेली. हे बघा एका दीपावलीला ना ही साडी घेतलेली मी. अशा काठपदर साड्या शक्यतो मला जास्त आवडत नाहीत, आवडल्या तर मी फक्त कधी दीपावलीला तर कधी संक्रांतीला अशाच घेत असते. तर हे साडी ना मी बऱ्याच वेळा घातलेली. आणि ह्याच्यावरचा पण ब्लाऊज बघा असा शिवलेला आहे मी. शक्यतो मला जास्त करून पानगळाच आवडते, गोलगळा आणि पानगळा अशा पद्धतीचा ना ब्लाऊज शिवलेला आहे. हे नोट्स वगैरे लावून हे थोडंसं नाही तर असं कोयऱ्या वगैरे काढलेले. हे जे ब्लाऊज हे जे डिझाईन आहे ना, हे कपडा जे वापरलेला आहे तर एका दुसरा ब्लाऊज आला मला शिवायला, तर त्याच्यातला मी हा कपडा वापरलेला आहे.
अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवलेलं आहे. आणि ही सुद्धा साडी ना मी ऑनलाईनच मागवलेली. तर बघा एक एक वर्षी आमच्या दिराचं लग्न होतं त्यावेळेस ही साडी मागवलेली मी ऑनलाईन आणि त्याच्यावरती म्हणा तर असा ब्लाऊज शिवलेला आहे. बघा हे हे पण ना ब्लाऊज मी असंच ह्या पण ब्लाऊजला अशी गडबड झालती ना तर खरंच लय गडबड झालती, असं शिवलेलं आहे. आणि थोडीशी ना छोटीशी असं डिझाईन वगैरे काढून तर हे बघा अशा कोयऱ्या वगैरे काढून ना, आणि बाही म्हणाल तर अशी लांबकी बाही आणि बाहीला ना अशी थोडीशी डिझाईन काढलेली, अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवलेलं आहे. आणि हे साडी म्हणाल तर हे साडी पण ना एका संक्रांतीलाच घेतलेली आहे मी. हे बघा ह्याला पण असंच झालेलं आहे, इतकं अर्जंट अर्जंट साड्या घेतल्यात ना मी. आणि त्याच्यावरचं मग साड्या घेतल्यानंतर ना ब्लाऊज शिवायला काय दम निघत नाही. तर बघा एकाच दिवसात ना हे तर एका रात्री एका दोन म्हणजे की रात्रीचं बघा जेवण वगैरे झाल्यानंतर ना दहा अकरा वाजता हे ब्लाऊज शिवलेलं आहे मी कट वगैरे करून. तरी संक्रांतीलाच एका साडी घेतलेली मी. अशा पद्धतीचं ना गळा शिवलेला आहे, गोल गळा, त्याच्यामध्ये ना थोडीशी उगाच छोटीशी डिझाईन काढलेली. आणि हे म्हणाल तर हे पण मी शिवलेलं आहे, ह्याला पण असं शिवलेलं आहे. जसं मला जमल तसं मी शिवलेले. शक्यतो मला जास्त डिझाईन वगैरे आवडत नाही ब्लाऊजला. आणि बाह्या म्हटलं ना तर बाह्या फक्त आणि फक्त फुगा बाहीच मला आवडते आणि साधी बाही. तर बऱ्याचशा ताई मला पाठीमागं म्हणायच्या तुला सारखं फुगा बाहीचाच ब्लाऊज आवडतो का, तू तसलाच ब्लाऊज शिवती आणि तुला तेवढंच येतं का असं म्हणत होत्या. पण कोणी काय म्हणायचं ते म्हणू द्या, मला जसं आवडेल ना तसं मी शिवत असते. बघा हे सुद्धा ना हा ब्लाऊज पण मी शिवलेला आहे. आणि ही जी बघा डिझाईन आहे ना तर अगदी साडीतला एक ब्लाऊज पीस होता अशाच कलरचा, लाल कलरचा. तर हे बघा अशा कळ्या कळ्या पाडून ना असं डिझाईन तयार केली ती मी. आणि हे म्हणाल तर अशी लेस लावलेली, जसं मला जमेल ना तसं मी ब्लाऊज शिवत असते, डिझाईन वगैरे शिव लावत असते. तर दररोजच्या ब्लाऊजला मला तर शक्यतो जास्त डिझाईन वगैरे काढत नाही मी. तर साधे सिम्पल ब्लाऊज असतात ना त्याला अजिबात डिझाईन काढत नाही. तर बरेच ब्लाऊज ना अजून पण खराब होऊन गेलेले आहेत. तर आता जेवढे आहेत ना माझ्याकडे तेवढे दा मी जे की दाखवले तुम्हाला. तर बरेच अजून साड्यामध्ये ना साधे सिम्पल की गोल गळा, परत थोडीशी डिझाईन, परत त्याला लेस वगैरे असं थोडेसे ब्लाऊज आहेत. तर आता ते काय दाखवलं नाही मी, थोडेसे की मोजकेच मोजकेच ब्लाऊज दाखवलेले आहेत. तर कसं वाटलं माझं साडी कलेक्शन कलेक्शन आणि ब्लाऊज मी शिवलेले ब्लाऊज तर कसं आहे ते नक्कीच गरीबाचं ना कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
चला तर मग बाय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटू एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आता वाजलेत ना संध्याकाळचे साडेसात पावणे आठ. बघा आज माऊलीचे पप्पा आले नाहीत, त्यांना यायला उशीर झाला आहे. तर एवढी पाच सहा दळणं आलेत ना, तर म्हणलं चला आपणच दळूया, गिरण चालू करूया. आणि तसं म्हणलं ना सगळ्यांची एकादशी तर स्वयंपाकाला सुट्टी, खिचडीच बनवायची मला. तर सकाळीच बघा मी बटाटे दोन चार जे शिजवलेले होते ना तेच ठेवलेली. आणि परत ना थोडीशी खिचडी भिजू घातलेली, मिरची बारीक करून ठेवलेली. म्हणलं चला ह्यांनी आलं ना माऊलीचे पप्पा तर लगेच थोडंसं खिचडी गरम करता येईल. आणि बघा असे चार पाच दळणं आलती ना, म्हणलं दळून घेऊया. तर इकडं बायका पण आले होत्या आणि त्यांना बसवायचं ना आपण स्वयंपाक करत बसायचं, हे पण बरं दिसत नाही ना. तर काही जणांना बघा अर्जंट लागतं तर तसं पण द्यावं पण लागतं ना. तर असं माझी गडबड गडबड फजिता चालली. आणि हे बघा हे काय म्हणतात ना तसं प्रत्येक महिन्याला हे असं आले नाहीत अजून माऊलीचे पप्पा. आणि प्रत्येक महिन्याला हे असं गोंधळ गोंधळ असतोय ना. पर प्रत्येक महिन्याच्या दोन तीन चार तारखेला एक पाच सहा तारखेपर्यंत हे असं बचत गटाचं एवढं डोकं डोकंदुखी काम आहे ना. दहा दहा आमच्या दहा अकरा बायांचं असं गट आहे ना, तर तेवढ्या सगळ्या बायकांचं पैसे गोळा करायचं, सगळं बेरीज करायचं, सगळं भरून यायचं, सगळं हिशोब करायचं. हे बघा आमच्या दोघींचं असं प्रत्येकच महिन्याला चाललेलं असते. आणि पैसे भरायचं म्हणलं ना तर प्रत्येक महिन्याचं पैसे पैसे भरायला माझ्याकडेच असतात. आणि त्या बचत गटामध्ये ना जे अध्यक्ष असते ना ते त्यांच्याकडनं असं सगळं हिशोब घ्यायचं आणि पैसे भरून यायचं. तर हे बघा इतकं एवढं जर डोकंदुखी काम आहे ना, खरं सांगते, प्रत्येक महिन्याला सगळ्यांचं एवढं पैसे म्हणजे की ह्यांचं एवढं हे प्रत्येक बायकांचं सगळ्यांचं हप्तं काढायचं, सगळे बेरीज करायची, सगळा हिशोब करायचा, हे एवढं डोकंदुखी. माझी बाहेर ना गिरण चालू होती, परत बायका पण बसल्या होत्या. आणि ह्यांचं एज माऊलीचे पप्पा म्हणले तर अजून आलं नाही. बापरे, लई फजिता होते एक एक.